नमस्कार लाडक्या बहिणीनो, आता तुम्हाला मार्च महिन्यामध्ये पंधराशे अधिक पंधराशे म्हणजेच तीन हजार रुपये मिळालेले आहेत आणि आठ तारखेला तुम्हाला पंधराशे रुपये आलेले आहेत आणि बारा तारखेला तुम्हाला पंधराशे रुपये आलेले आहेत आणि ही दोन्ही मिळून तुम्हाला मार्च महिन्यामध्ये तीन हजार रुपये आलेले आहेत. सरकारने आता लाडक्या बहिणींना मार्च महिन्यामध्ये तीन हजार रुपये सोडलेले आहेत. आता सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. आता पुढील महिन्यामध्येच म्हणजेच एप्रिलचा आहे, या महिन्यामध्ये सरकारने चार हजार रुपये देण्याचे ठरवलेले आहे. त्यासाठी काय करावे लागणार आहे चार हजार रुपये मिळवण्यासाठी आणि चार हजार रुपये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटणार आहेत त्या व्यक् आणि कोणत्या व्यक्तींना चार हजार रुपये मिळणार आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत आणि कोणकोणत्या व्यक्तींना अपात्र केलं आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक ऐका आणि व्हिडिओ महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणींनी तुम्हाला का अपात्र केलं आहे सरकारने? कारण तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी असल्यामुळे किंवा पाच एकरपेक्षा जास्त जमीन असल्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेमधून अपात्र केलं गेलं आहे आणि तुमच्याकडे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असल्यामुळे सरकारने तुम्हाला अपात्र केलेलं आहे. आणि तुमच्याकडे रेशन कार्ड म्हणजे तुमचे रेशन कार्ड जर तुम घरामध्ये मिळून असेल तर आणि आपल्या भावाची फोर व्हीलर असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण तुमचे रेशन कार्ड हे ए के वाय सी केले असल्यामुळे सरकारला तुमचे संपत्ती दावतं, म्हणजेच ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला सरकारला दावतं असल्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ पाहिजे असेल तर तुम्ही तुमचं वैयक्तिक रेशन कार्ड काढून घ्यायचं आहे, म्हणजेच तुमची फोर व्हीलर नसल्या पाहिजे आणि तुम्ही शेतकरी असलं पाहिजे, तुमची जमीन तरी तुम्हाला जमीन नसली पाहिजे, म्हणजेच पाच एकरपेक्षा कमी जमीन असणं गरजेचं आहे आणि अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे आणि तुमच्या घरामध्ये नोकरीला कोणीही नसणं, सरकारी नोकरीला कोणीही नसणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकतो. लाडक्या बहिणींचा आठवा हप्ता आणि नववा हप्ता म्हणजेच मार्च महिन्यामध्ये दिलेला आहे आणि मार्च या महिन्यामध्ये पंधराशे अधिक पंधराशे म्हणजे महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत, लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणी खुश खबर आहेत.
आणि येणारा हप्ता म्हणजेच महिलांसाठी आनंदाचीच बातमी आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजेच लाडक्या बहिणींना मिळणार आहे चार हजार रुपये. दोन हजार अधिक दोन हजार म्हणजे चार हजार. आता सरकारने लाडक्या बहिणी योजनेमध्ये थोडासा बदल केलेला आहे. काही लाडक्या बहिणींना अपात्र केले गेलं आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये चार हजार रुपये देणार आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. घरामध्ये मिळून असाल तर तुमचं रेशन कार्ड मिळून असेल तर तरी तुम्ही आणि तुमची फोर व्हीलर नसून आपल्याला भावाची असेल तर आणि आपण भाव सरकारी नोकरीवर असेल तर आणि आपण शेतकरी असाल तर आपले रेशन कार्ड वैयक्तिक काढून घ्या आणि लाड घ्या आणि तुम्ही रेशन कार्ड घेतला की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा तुमच्याकडे पाच एकरपेक्षा जमीन कमी असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे अडीच लाख उत्पन्न कमी असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. रेशन कार्डसाठी तुम्हाला दोन ते तीन हजार रुपये खर्च म्हणजे एका हप्ता एक हप्ता तुम्हाला रेशन कार्डसाठी खर्च करावा लागणार आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवू शकता. सरकारने आता लाडकी बहिणींना आता येणाऱ्या महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना चार हजार रुपये देण्याचे ठरवलेले आहे, घोषणा केलेली आहे आणि ही चार हजार रुपये दहा जिल्ह्यामध्ये सोडणार अशी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना चार हजार रुपये मिळवायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणकोणती जिल्हे आहेत या व्हिडिओमध्ये बघा. चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजने योजनामध्ये मोठा बदल केलेला आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना खुशखबर म्हणजे चार हजार रुपये देण्याचे ठरवलेले आहे आणि हे पैसे या दहा बॅ या दहा जिल्ह्यामध्ये वाटप केलेलं आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्याचे नाव आहेत या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सर्व जिल्ह्यांचे नावे पहा आणि चॅनलला सबस्क्राईब. पहिल्या जिल्ह्याचं नाव सांगणार आहे पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये सर्व तालुके असल्यामुळे असलेल्या शहरांमध्ये चार हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि दुसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे मुंबई. या शहरामध्ये सर्व लाडक्या बहिणींना चार हजार रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. आणि तिसरा जिल्हा आहे शहर तिसरा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यात सुद्धा सर्व शहरांमध्ये लाभ मिळणार आहे. चौथा आहे सोलापूर, पाचवा आहे अमरावती, सहावा आहे औरंगाबाद, सातवा आहे उस्मानाबाद, आठवा आहे धुळे, नववा आहे परभणी, दहावा आहे बीड. सर्व जिल्ह्यांमध्ये चार हजार रुपये मिळणार आहेत. आणि ज्या ज्याचं एक एकत्र रेशन कार्ड आहे त्या व्यक्तीला लाभ मिळणार नाही. त्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, त्यांना घरामध्ये सरकारी नोकरीला आहेत, अशा लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही. आणि त्याच्याकडे फोर व्हीलर नाही, ज्या घरांमध्ये सरकारी नोकरीवर नाही अशा लाडक्या बहिणीला रेशन कार्ड वैयक्तिक काढून लाडकी बहीण योजनेचा चार हजार रुपयेचा लाभ मिळवायचा आहे आणि रेशन कार्ड लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे आणि लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ मिळवायचा आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे. धन्यवाद.